व्यवस्थित. हा एक गेला, दोन, तीन, चार. अरे
थांब, दोन एक एकट्या एकट्या एकत्र आलंय.
नाही, एकच आहे.
परत मागं घे ना, दोन आलंय त्या बघ.
हा हा हा, पडला.
हा. आठ. ती बघ वर आली ती. ह्याच्यातलं ठेवूया, ह्याच्यातलं ठेवूया का?
मित्रांनो, हे बघा खेकडे आम्हाला एवढे भेटलेत फक्त एका बरणीमध्ये.
गवताच ठेवून बांधून.
पंधरा तरी असतील मिनिमम. आम्ही अर्धे मोजले, नंतर मोजायलाच भेटला नाही, तर पंधरा तरी असतील खेकडे यामध्ये.
मग उद्या तिकडे संध्याकाळी तिथं टाकूया, तिथं लावूया होता तिथं.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. संध्याकाळ झाली आहे आणि जरा पावसाचं वातावरण आहे, आवाजसुद्धा येतोय. आम्ही चाललो आहे आता भरणी लावायला, कारण खूप दिवसानंतर खेकड्याचा व्हिडिओ बनवतो आहे. खूप दिवसानंतर लास्ट व्हिडिओ कधी बनवला होता असेल माहीत नाही. तो एकच भरणी आहे आमच्याकडे. चला जाऊया नदीवरती आता. आहेत प्रवीण आणि साहिल आहे आणि ही एक भरणी आहे. कुठून कुठून घेऊन जातो हाय काय उतरायला.
त्या दिवशी गावाला कॉलेजमध्ये आपला
कार्यक्रम पाहिला
साबण आणतो तर नदीत आंघोळ केली असती.
कुठनंच सोडेना.
हम्म?
रस्त्यावर पण सर तिथंच उभं राहिले, पोरं पळतील वगैरे. आमच्या हॉलमध्ये बसवलं आम्ही, बसवलं आणि सर तिकडे थोडं काम करतात तसं आम्ही काय मनाने एक एक सगळ्यांच्या बॅगा नेऊन पडला तो.
हो.
हो, खाली पुरा भरला त्याने बॅग पण आणि पॅन्ट पण. हॅलो, त्या साईडला इथून कसं जाणार?
पाण्यातून जाऊया, पाणी जास्त नाही ना, इथूनच रेडी करून तिकडे घेऊन जाऊया ना.
तिथंच जायचं.
तो आज लावला तर उद्या काय
होल मारायचा आहे.
इकडनं नाही झालं.
काठी हां किती पाणी असं मित्रांनो, कोंबड्याची आतडी आहे. आपण पहिले त्याच्यामध्ये आपण भरणी ठेवायची छोट्या छोट्या, त्यामध्ये असं टाकायचं, पण आता नाही आहे, त्यामुळे पिशवीला सोल मारलेत. वास घमघमाट सुटला वासाचा.
पूर्ण आतमध्ये नाही टाकून ठेवत आहे. तर या बाजूने असं एक हे ठेवलं आहे वजनसाठी, आतमध्ये डुबून जाण्यासाठी आणि इकडून खेकडे जाण्यासाठी. चल कमी आहे पाणी, तो बघ गेला, तिथंच आहे फक्त थोडंसं.
आंघोळ करू तू नको.
ठीक आहे मित्रांनो, अगोदर जेव्हा आपण खूप वेळा जे खेकडे पकडले होते ना ते यासाठीच आम्ही पकडायचो. आता इथे गवत वगैरे खूप आले, कारण ह्या कसं इथे हे जे दगड वगैरे आहेत ना ह्याच्यातून खेकडे राहतात. माकड आले काय रे?
मोबाईल घेऊन जातील. काय
मोबाईल ठेवला आहे तिथे आणि माकड आले आहेत. कुठे लावतोय?
असं आहे असं आहे एका टाकतो
हां,
त्याला परत सकाळी एवढं पाण्यात नाही यायला लागेल.
सकाळी येशील तेव्हा मला आवाज द्या, नाही तर व्हिडिओ अर्धवट राहील.
उद्या नाही ना जाणार तू?
उद्या गेलो तर संध्याकाळी जाईल, नाहीतर परवा जाईल सकाळी.
उद्याचा दिवस राहा. उद्या गुरुवार बुधवार आहे.
बांधून कशाला देशील? तो बांधायला इकडे आहे ना, त्या मोठ्या जाड्याला बांध. पुरेल ना, खूप आहे ना लांबपर्यंत.
मित्रांनो मागे जो दगड बांधला ना हा त्यासाठी, जेव्हा आतमध्ये ते बघा व्यवस्थित डुबते, म्हणजे वरती दगड ठेवायची गरज नाही. आणि ही रशी आपण काय ठेवली आहे साईडला बांधून ठेवायला, म्हणजे जरी वरती आली भरणी तरी वाहून जाणार नाही पाण्यातून, किंवा जर पाणी वगैरे सोडलं धरणाचं तर जायला नको वाहून, त्यासाठी रशी बांधली आहे. यावेळेला एकच भरणी लावली आहे आम्ही. बघू उद्या सकाळी काय आपल्याला खेकडे भेटतात का. चलो मित्रांनो, भरणी वगैरे लावून झाली आणि खेकडे पकडवायची ना एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काहीच करावं लागत नाही. फक्त त्या भरणीला मागून एक होल वगैरे मारायचा, तिथे बॉटलचं वगैरे ना ते बनवलं जातं. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे कसं बनवायचं वगैरे ते. आणि त्यामध्ये ना खेकड्यांना वास येण्यासाठी कोंबड्याची आतडी वगैरे असं काहीतरी टाकून ठेवायचं आणि फक्त नदीमध्ये येऊन लावायची, उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन काढायची, त्यामध्ये खेकडे असतात. असं येणे पण करू शकता, म्हणजे बरणीने वगैरे, किंवा जर तुमच्याकडे पाईप असेल, जो मोठावाला पाईप असतो पाण्याचा, त्यांना पण करू शकतो आपण. चला आता भेटू डायरेक्ट आपण उद्या सकाळी, काय खेकडे भेटतात का बघू उद्याच्या व्हिडिओमध्ये. इथे पाणी जास्त आहे, टन मार टन मार इकडे या साईडला ये.
तिथं पण जास्त
नाही ते आता बाहेर डायरेक्ट कातळ आहे, हे इथे कातळ आहे. असा व्हिडिओ इथे स्टॉप करतोय, डायरेक्ट उद्या सकाळी भेटू आता. बाबीची शर्ड <laughs> बाबीचीच ना.
बाबीची नाही, नवनाथाची बोल, बाबीची कुठं?
चल
राखणा पण दाखव, तिथं उभा आहे तो राखणा, पुढे या.
मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत आणि आम्ही आता चाललो आहे भरणी काढायला. ॲक्च्युली लवकर जायचं होतं पण लेट झालं, उठलोच नाही. तर आता जातो नदीवरती, भरणी वगैरे काढून बघूया. पाणी थंड थंड असेल.
इथंच जाऊया.
आणि थंड आहे. तो पण तिथं बसलाय,
हो.
तोच आहे ना तो ब्रश करायचा आला वाटतं इकडे तो.
तरी म्हटलं काय हलवताय.
देवा महाराजा
हा दगड पलटी मारून बघ.
दगड तिकडेच असेल ना, हल्ला नाही.
एका ह्याच्यात भरणीत पंचवीस तीस भेटून देते देवा महाराजा.
रात्री दिवसाचं खेकडे जातात कुठे मग? लपले सगळे.
दिवसाचं बाहेर येत नाही.
देवा महाराजा साईला तुझा त्याचा करणार आहे खिमा
खिमा
रस्ता पियाचा आहे.
आज जाणार नाही ना उजवाला?
आज नाही उद्या.
मग संध्याकाळी काय बनवणार?
काय खायचं उद्या सकाळी जाईल मी, दिवा ट्रेननेच जाईल. बरणी कुठे आहे रे आपली? दिसली दिसली.
बघ एक तरी वरती दिसताय काय बघ.
तू चिखलात ना कसं जातोय? ते आता गेला चिखलात तर ते रशी तरी सोड.
खेकडा दिसला दिसाय नको, खेकडा साईडला दिसला तर पकडाल तरी ना रे.
तेव्हा तिथं कोणतरी बांधलं गेला.
बेड बेडूक ते.
काय काढा चला.
रशी सोड.
उलटी झाले, पलटी झाली ती,
हा काय
पलटी झाली जराशी. काढला नसेल ना कोणी?
रात्री रात्री कोण आले तर
काय माहिती.
रात्री काय माहिती कोण आले होते असले तर माशास. येतोय येतोय आवाज येतोय.
पण पहिले छापरावच नव्हते.
दोन असतात.
आवाज बघा मित्रांनो किती येतोय आतमध्ये, खडखड खडखड खड. आपण एकच लावली म्हणून, अजून लावतो तर अजून भेटले असते.
सगळे खापरच आहे.
दाखव.
चल तिकडे कर,
आगला भरलाय वाटतं डबा आतमध्ये.
चल तिकडे कर, दगडावरती कर.
ना तो कमी पाणी खाईना चालतंय बघ.
काल गेलो ते भिजलो आपण.
काल गेला तर किती असेल दगड.
मी नाही भिजलो, साहिल भिजला.
मला तर काही साप वर करून घ्याल.
मित्रांनो खूप सारे खेकडे आहेत, आता बाहेर जाऊया एकदा बघू, नाहीतर मग घरी जाऊन. बाबा चलो खेकडे दिखते. आवाज बघा, आवाज करा रे.
बाहेर येत
काही हे आतडे परत टाकूया,
अच्छा मायला कसले मोठे मोठे आहेत बघ.
ह्याच्यात राहते.
राहतील.
हे बघ,
हम्म
देखो कैसा वाढते वरती चल तिथे. मित्रांनो आता खेकडे सर्व बाहेर काढूया आणि पिशवीमध्ये टाकू.
काही लोक नाही भेटत तिथं काय नाही.
की कसा मोठा आहे माहिती आहे
एक काय दोन तीन आहेत. चल वत आता.
व्यवस्थित. हा
एक दोन तीन
एक गेला, तीन चार,
चार. अरे अरे, अरे, अरे. थांब, दोन एक एकट्या एकट्या एकत्र आलंय.
नाही एकच आहे.
परत मागं घे ना, दोन आलाय त्या बघ. हा
केवढा पडला
हा आठ. ती बघ वर आली, ती बघ वर बघ, वर. आई,
तो, केवढा बा तो आता अडकला तो.
हे नववे. थांब थांब थांब, आले आले आले.
हा पडली पडली पडली.
दहा अकरा बारा.
काय मोजतो आता सगळे अर्धे पडले.
हाय
आई ठेवली वर मग. अजून किती आहे? थांब, उलटी कर, उलटी कर,
उलटी करा ती, उलटी कर.
थांब थांब, तीन आहेत.
उलटी कर.
थांब थांब, ह्या दोन येऊन देत, दोन येऊन देत.
तसं नाही येणार प्रवीणदा, उलटी कर आणि परत कर. अरे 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 आई जाऊली बघ.
पकड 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 उसको पकड. <laughs> मित्रांनो पिशवी भरली एका ह्याच्यामध्ये, एका भरणी.
अरे हा हे बांध बांध.
दोन पडल्या, दोन पडल्या परत.
ते टाक आणि बांधून दे मला आधी. बांधून आई जा, आता नाही येणार ना.
हे धरला ना बघ.
मित्रांनो एका ह्याच्यामध्ये पिशवी फुल झाली, फुल.
असं ढेंगा कुठं काही
हे बघा ही पूर्ण पिशवी भरली आणि हा एक खाली अजून टाकतोय त्याला.
आईला बांध कशी ती.
एवढी पिशवी भरली एका भरणीनेच. अजून नाही ना आतमध्ये कोण?
आज रस्सा करायला लागत वाटतं.
किती बस आली ती?
दुपारीच करूया की
तूच खाणार आहे, आम्ही तर खात.
रस्सा नाही पिया. हा अरे पिशीत रस्सा अरे लागतं. भरणे आता इथंच टाकून ठेवूया, नंतर बघू संध्याकाळी.
हा गावठी कोंबड्याचे काय.
कडक झाले.
वास पण चांगला होता का? की ह्याच्यातला ठेवूया, ह्याच्यातला ठेवूया का ह्याच्यात?
मित्रांनो हे बघा खेकडे आम्हाला एवढे भेटलेत फक्त एका भरणीमध्ये.
गवताच ठेवून बांधून
पंधरा तरी असतील मिनिमम. मी अर्धे मोजले, नंतर मोजायलाच भेटला नाही, तर पंधरा तरी असतील खेकडे यामध्ये.
मग उद्या तिकडं संध्याकाळी तिथं टाक, तिथं लावूया होता तिथं.
मित्रांनो खूप दिवसानंतर खेकड्याचा व्हिडिओ बनवला होता आम्ही, पण आमचा सक्सेस झाला.
तुला परत तिथं जायला लागल आणि खोलतील ना तेव्हा परत काढायचा.
हां
आता ते टपात सोडणार तेव्हा तुला दिसतील सगळे.
अरे जबरदस्त मोठा काय तुझं नाद तुला. आज आतडी मिळाली तर बाळा घेऊन ये, बुधवार आहे ना. आणि ते खांबाळकरासनी पण देऊया. हे बबलू नेऊन दे.
बबलू दादा साहेब बांधून देवा उद्या.
हम्म.
कसा आहे बघा, हा बघा एक थोडा मोठा आहे,
हम्म हम्म. अरे त्या दिवशी भरणीतनच भारी येणार रे, ढाकण काढून ला आणायला लागले.
हा तो आता म्हणून काढला त्याने.
हा प्रवीण होता. मित्रांनो एवढे सारे भेटले खेकडे एका भरणीमध्येच आपल्याला.
त्या पिशवी सारख्या वर येत्या.
फक्त एकच लावली उद्या आपण, मग दोन भरणं लावतोस आपण. मित्रांनो एवढे सारे खेकडे भेटले आपल्याला एका भरणीमध्येच. हा बघा केवढा मोठा आहे, हा एक आहे मोठावाला खूप. चला मित्रांनो बघितलं एका भरणीमध्ये आम्हाला एवढे सारे खेकडे भेटले होते. आता त्यामध्ये ना जास्त मेहनत नाही आहे काहीच, आपल्याला ती भरणी फक्त बनवायची आहे, त्यांना वास येण्यासाठी थोडंफार काहीतरी टाकायचं आणि नदीमध्ये लावून ठेवायचे. संध्याकाळी लावायचे, दुसऱ्या दिवशी सकाळी काढले ना तरी खूप सारे खेकडे भेटतात असे. चला मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू.